मिरजेत दोन गटात वाद नंग्या तलवारी काढून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या व्हिडिओ व्हायरल मिरजेत दोन गटामध्ये झालेल्या वादावादीत नंग्या तलवारी काढून तरुणाची दहशत माजवण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून हा मंगळवारपेठ माळी गल्ली येथे घटना घडली होती या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन नंग्या तलवारी घेऊन दहशत माजवणाऱ्या तरुणांची धरपकड सुरू केली होती माळी गल्ली येथे राहणारे रफिक मौला मकनदार आणि खंडेश साळुंके या दोघांच्यात राहत असले ठिकाणी वहिवाटाचे बोळाच्या वाद सुरू आहे सदर वहिवाटाची वाटबाबत न्यायालयात खटला सुरू असून याचा राग मनात धरून यातील आरोपी खंडेश साळुंके संभाजी मयूर प्रसन्न शंकर निरंजन पूर्ण नाव नाही यांनी संबंधित फिर्यादी यांना तलवार दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली आहे याबाबत मिरज शहर पोलिसात सहा जणांच्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी रात्री शोध घेऊन सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत

का बोल ते सर्कुल राहिले वर त्याच्या वेळेस त्याला मेट्रो त्यांच्यामध्ये फक्त ते वापरतात kendi <coughs> <coughs>